Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कोपरगावच्या श्रीराम सृष्टीचे जागतिक वैभव, खास लंडनहून विदेशी पाहुण्यांचे आगमन. गोदावरी नदीच्या काठावर वसलेल्या चासनळी गावातील श्रीराम सृष्टी आता जागतिक स्तरावर प्रसिद्ध झाली असून तिचे वैभव पाहण्यासाठी लंडनहून आलेल्या विदेशी पाहुण्यांनी नुकतीच भेट दिली. या प्रकल्पाचे लोकार्पण 24 डिसेंबर 2024 रोजी संपन्न झाले होते आणि अगदी अल्पावधीतच हे एक तीर्थक्षेत्र भाविकांचे आकर्षण केंद्र बनले आहे. श्रीराम सृष्टी ही गोदावरी नदीच्या पवित्र किनाऱ्यावर उभारण्यात आलेली प्रभू श्रीरामाच्या जीवनावरील विविध घटनांचे सजीव दर्शन घडवणारी एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यात श्रीराम प्रभूंनी मारीच राक्षसाचा वध कशा प्रकारे केला होता याचा भव्य देखावा उभारण्यात आला आहे. या देखाव्याच्या वास्तवदर्शी सादरीकरणाचे भाविक आणि पर्यटक मंत्रमुग्ध झाले आहेत. लंडनहून आलेल्या विदेशी पाहुण्यांनी श्रीराम सृष्टीची पाहणी करत तिच्या अद्वितीयतेचे आणि निसर्गरम्य वातावरणाचे कौतुक केले. गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर वसलेल्या या सृष्टीतील शांत आणि शुद्ध हवामानाने त्यांना भारावून टाकले. त्यांनी प्रकल्पाबाबत सविस्तर माहिती घेतली व आपल्या अनुभवाबद्दल आनंद व्यक्त केला. विदेशी पाहुण्यांनी जय श्रीराम आणि हर हर महादेव अशा घोषणा करून आपली मनोभावी श्रद्धा व्यक्त केली. त्यांनी पुढील वर्षी पुन्हा श्रीराम सृष्टीला भेट देण्याचा मनोदय व्यक्त केला आणि या पवित्र भूमीचा निरोप घेताना समाधान व्यक्त केलं. या ऐतिहासिक भेटीच्या वेळी श्रीराम मित्र मंडळ सेवाभावी संस्थेचे सदस्य उपस्थित होते. त्यांनी पाहुण्यांचे स्वागत करत प्रकल्पाची महती विशद केली. या संस्थेचे योगदान श्रीराम सृष्टीच्या उभारणीपासून तिच्या व्यवस्थापनापर्यंत महत्त्वाचे ठरले आहे. श्रीराम सृष्टीचे स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर धार्मिक पर्यटनाला चालना देत नव्या आदर्शाची स्थापना केली आहे. या सृष्टीच्या माध्यमातून प्रभू श्रीरामांचे जीवनचरित्र भाविकांसमोर सजीव स्वरूपात उभे केले गेले आहे, जे पाहून प्रत्येकाला आध्यात्मिक शांती आणि आनंदाची अनुभूती होते. श्रीराम सृष्टीच्या पुढील टप्प्यांमध्ये अधिक आकर्षक प्रकल्प राबवले जाणार असून तीर्थयात्रेच्या माध्यमातून स्थानिक अर्थव्यवस्थेलाही प्रोत्साहन मिळेल असा विश्वास श्रीराम मित्र मंडळाने व्यक्त केला आहे. भाविक आणि पर्यटकांनी अधिकाधिक या तीर्थक्षेत्राला भेट द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उलारे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.